जय भीम, नमो Buddha, जय सम्राट. असं मित्रांनो, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी छत्रपती शाहू महाराजांना एका कोर्ट केसमधून सोडवले होते. काय आहे पूर्ण प्रकरण ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शाहू महाराज यांचे चांगले संबंध होते. हे दोघे एकमेकांचे चांगले मित्र होते. राजाराम महाराज बाबासाहेब आंबेडकरांना मामा म्हणायचे. बाबासाहेब आंबेडकर संपूर्ण भारताचे एकमेव पुढारी होतील अशी भविष्यवाणी छत्रपती शाहू महाराजांनी केली होती आणि ही भविष्यवाणी बाबासाहेब आंबेडकरांनी खरी करून दाखवली होती. शाहू महाराजांनी बाबासाहेब आंबेडकरांची पहिली मिरवणूक काढली होती. शाहू महाराज आणि बाळ गंगाधर टिळक यांचा नेहमी वाद व्हायचा. हे दोघे एकमेकांचे विरोधक होते. बाळ गंगाधर टिळक यांनी तेली तंबोली कोणभट्ट्यांना संसदेत जाऊन काय नांगर हाकायचे आहे असे वादग्रस्त विधान केले होते. शाहू महाराजांनी सायमन कमिशन मार्फत ओबीसी लोकांसाठी, मागासवर्गीय मराठा लोकांसाठी राजकीय आरक्षणाची मागणी केली होती आणि त्यांची ही मागणी इंग्रज सरकारने मान्य केली होती. आणि ह्यालाच विरोध म्हणून बाळ गंगाधर टिळक यांनी तेली तंबोली कोणभटांना संसदेत जाऊन काय नांगर हाकायचे आहे अशी वादग्रस्त टिप्पणी केली होती. शाहू महाराजांच्या कोल्हापुरामध्ये जर आपण हे भाषण केले तर शाहू महाराज हे पेहलवान आहेत, ते आपल्याला पटकतील, आपल्याला मारतील अशी भीती टिळकांना होती. आणि म्हणूनच शाहू महाराजांच्या राज्याच्या जवळ असलेले गाव अथणी आणि पंढरपूर, जेथे इंग्रजांची सत्ता होती, शाहू महाराजांची सत्ता नव्हती, म्हणून ह्या ठिकाणी जाऊन तिने भाषण केले होते. पंढरपूरच्या सभेमध्ये भाषण करत असताना तेथे संत गाडगे बाबा उपस्थित होते. बाळ गंगाधर टिळक यांनी संत गाडगे बाबांना बघितले आणि बाळ गंगाधर टिळक यांनी संत गाडगे बाबांना मार्गदर्शन करण्यासाठी स्टेजवर बोलावले. तेव्हा संत गाडगे बाबा म्हणाले की आम्ही परीट लोक तुम्हा लोकांचे कपडे धुण्याचे काम करत होतो. हा आमचा पारंपरिक धंदा सोडून आम्ही आता मार्गदर्शन करायला लागलेलो आहोत, असा टोला संत गाडगे बाबा यांनी लावला. कारण की गाडगे बाबा यांनीच बाळ गंगाधर टिळक यांचे भाषण पूर्ण ऐकले होते, ज्यात ते म्हणाले होते की तेली तंबोली कोणभटांना संसदेत जाऊन काय नांगर हाकायचे आहे. हा जो खरा इतिहास आहे हा इतिहास इतिहासकाराने दडवलेला आहे. छत्रपती शाहू महाराजांना बाळ गंगाधर टिळक यांनी भयंकर त्रास दिला होता. आपण शूद्र आहात, आम्ही तुम्हाला क्षत्रिय मानायला तयार नाही आहोत असे प्रकारचे विधान टिळकांनी केले होते. परंतु शाहू महाराजांनी हार मानली नाही. त्यांनी या विरोधात बंडच पुकारले.
शाहू महाराजांना बाळ गंगाधर टिळक यांनी एक पत्र लिहिले. त्या पत्रात लिहिले की आम्ही जसे छत्रपती शिवाजी महाराजांना क्षत्रिय मानले तसे आम्ही तुम्हाला क्षत्रिय मानायला तयार आहोत. शाहू महाराजांना खूपच आनंद झाला. भास्करराव जाधव हे सत्यशोधकी होते आणि शाहू महाराजांचे चांगले सहकारी होते. शाहू महाराजांना भास्करराव जाधव म्हणाले की महाराज, आपण विनाकारण खुश होत आहात. हे भट लोक तुम्हाला क्षत्रिय मानायला तयार झालेत, परंतु अक्कासाहेबांचे काय, तुमच्या वडिलांचे काय, तुमच्या पत्नीचे काय, तुमच्या मुलांचे काय, तुमच्या अन्य परिवारातील सदस्यांचे काय? ते क्षत्रिय आहेत की नाही? ते केवळ तुम्हाला क्षत्रिय मानणार आणि तुमच्या अन्य परिवारातील सदस्यांना ते शूद्रच मानणार. शाहू महाराजांना बामणी कावा कळाला आणि ती बाळ गंगाधर टिळक यांच्यावरती आणखीनच चिडले. बाळ गंगाधर टिळक यांनी शाहू महाराजांचा भयंकर विरोध केला होता. इतकेच काय तर त्यांना कोर्टामध्ये देखील खेचले होते आणि यावेळी मदतीला धावून आले ते म्हणजे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. बाबासाहेब आंबेडकर तेव्हा इंग्लंड येथे शिक्षण घेत होते. बाबासाहेब आंबेडकर यांना हे सर्व काही समजले. बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शाहू महाराज यांचा नेहमी पत्रव्यवहार होत असे. हा पत्रव्यवहार रायटिंग अँड स्पीचेसमध्ये देखील छापून आलेला आहे. बाबासाहेब आंबेडकर यांनी इंग्लंड येथील मोठमोठ्या नेत्यांशी भेटी घेऊन छत्रपती शाहू महाराज हे निर्दोष आहेत, त्यांना कशा पद्धतीने अडकवण्यात येत आहे हे सिद्ध करून दिले, हे दाखवून दिले. आणि बाबासाहेब आंबेडकर यांच्या या प्रयत्नामुळे छत्रपती शाहू महाराज यांची या कोर्ट केसमधून सुटका झाली. शाहू महाराजांना मानसिक त्रास देण्याचे कार्य टिळकांनी केले होते आणि या मानसिक त्रासातून वाचवण्याचे कार्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केले होते. बाबासाहेब आंबेडकरांचे इंग्लंड येथील शिक्षण पूर्ण करण्यासाठी शाहू महाराजांनी बाबासाहेब आंबेडकरांना आर्थिक मदत देऊ केली होती. शाहू महाराजांचे निधन झाल्यानंतर बाबासाहेब आंबेडकरांना अत्यंत दुःख झाले. बाबासाहेब आंबेडकर यांनी दत्तोबा पवारांना पत्र लिहिले. त्या पत्रात बाबासाहेब आंबेडकर लिहितात की शाहू महाराज यांच्या जाण्याने अस्पृश्य समाजाचे खूप मोठे नुकसान झालेले आहे. त्यापेक्षा माझे खूप मोठे नुकसान झाले आहे. माझा एक सच्चा मित्र हरवलेला आहे. मी अत्यंत दुःखी आहे. शाहू महाराजांचे ऋण उपकार मी कधीही विसरू शकणार नाही. शाहू महाराजांनी माझे शिक्षण पूर्ण होण्यासाठी जी काही मला मदत केलेली आहे ती मी भारतात येऊन परत करणार आहे. बाबासाहेब आंबेडकर यांच्याकडे शाहू महाराजांनी कधीही रक्कम परत मागितली नाही, परंतु बाबासाहेब आंबेडकर हे स्वाभिमानी होते आणि म्हणूनच त्यांनी भारतात येऊन ती रक्कम परत केली होती. राजाराम महाराज यांनी देखील बाबासाहेब आंबेडकरांना दहा ते वीस एकर जमीन देऊ केली होती. बाबासाहेब आंबेडकर म्हणाले की ही जमीन विकत घेण्यासाठी माझ्याजवळ सध्या पैसे नाहीत, परंतु ज्यावेळी माझ्याजवळ पैसे येतील त्यावेळी ही जमीन मी विकत घेईन. राजाराम महाराज बाबासाहेब आंबेडकरांना म्हणाले की ही जमीन मी तुम्हाला मोफत देत आहे. दहा एकरच काय तर मी तुम्हाला शंभर एकर जमीन देण्यासाठी तयार आहे. येथे तुम्ही तथागत भगवान गौतम बुद्धाच्या धम्माच्या प्रचारासाठी विश्व बौद्ध विद्यापीठ बांधा. बाबासाहेब आंबेडकर म्हणाले की ही जमीन घेण्यासाठी माझ्याजवळ सध्या पुरेसा निधी नाही. बाबासाहेब आंबेडकर हे स्वाभिमानी होते. छत्रपती शाहू महाराज जर आणखीन काही वर्ष जगले असते तर या देशाचे प्रधानमंत्री डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर झाले असते. जी क्रांती एकट्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केली जर छत्रपती शाहू महाराज हे जिवंत राहिले असते तर ह्याहीपेक्षा खूप मोठी क्रांती घडली असती, संपूर्ण क्रांती घडली असती. भारतामध्ये संपूर्णपणे भारतीय संविधानाची अंमलबजावणी झाली असती. बौद्ध धर्माचं राज्य या देशामध्ये स्थापन झाले असते. आणि याचीच भीती प्रतिक्रांतीवादी लोकांना वाटली आणि म्हणून छत्रपती शाहू महाराज यांना संपवण्याचे कट कारस्थान रचण्यात आले. शाहू महाराज यांची तब्येत चांगली होती. भट ब्राह्मण लोक शाहू महाराजांना नेहमी चिडवायचे. त्यांच्या तब्येतीवरून त्यांना नेहमी चिडवायचे की आपले वजन खूपच वाढलेले आहेत, आपण आपले वजन कमी केले पाहिजेत. तेव्हा शाहू महाराजांनी त्या भट्ट ब्राह्मणांसोबत कोल्हापूरपासून ते सांगलीपर्यंत शर्यत लावली होती. शाहू महाराज हे शर्यत जिंकले, पण मधल्या रस्त्यामध्ये ते भट्ट ब्राह्मण लोक चक्कर येऊन पडले. शाहू महाराज हे बहुजनांचे उद्धार करते होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्या भाषणात म्हणायचे की छत्रपती शाहू महाराजांनी ब्राह्मणवादाचा किल्लाच हा ढासळून काढला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लेखन आणि भाषणे खंड अठरा भाग दोन मध्ये ह्याचा संदर्भ आलेला आहे. बाबासाहेब आंबेडकर अमेरिकेहून इंग्लंडहून शिक्षण घेऊन आले. ही बातमी जेव्हा शाहू महाराजांना कळाली तर शाहू महाराज स्वतःहून मुंबईला बाबासाहेब आंबेडकरांची भेट घेण्यासाठी गेले. बाबासाहेब आंबेडकरांच्या ते घरी गेले. मूकनायक पक्ष चालवण्यासाठी त्यांनी त्यांना आर्थिक दोन हजार रुपयाची मदत देखील केली. शाहू महाराज बाबासाहेब आंबेडकरांना म्हणायचे की आम्ही कसले राजे, तुम्ही खरे राजे आहात, तुम्ही बुद्धीचे राजे आहात. आम्ही तर परंपरेने झालेले राजे आहोत, परंतु तुम्ही स्वतःच्या कष्टाने बनलेले बुद्धीचे ज्ञानाचे राजे आहात. असा गौरवोद्गार, असा सन्मान शाहू महाराज बाबासाहेबांच्या करायचे. बाबासाहेब आंबेडकरांची पहिली मिरवणूक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची पहिली मिरवणूक छत्रपती शाहू महाराजांनी केली होती. हत्तीवरून त्यांची पहिली मिरवणूक काढली होती आणि आपल्या राणे साहेबांना बोलावून, आपल्या अक्का साहेबांना बोलावून बाबासाहेब आंबेडकरांची निवाळणी केली होती. शाहू महाराजांच्या पत्नी अक्कासाहेब बाबासाहेब आंबेडकरांना आपला भाऊ मानायचे आणि त्यामुळे राजाराम महाराज देखील बाबासाहेब आंबेडकरांना आपला मामा मानायचे. शाहू महाराज आणि छत्रपती शाहू शाहू महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे चांगले घनिष्ठ संबंध होते. ते दोघे एकमेकांचे चांगले मित्र होते. या दोघांनी बहुजनांच्या उद्धारासाठी आणि बहुजनांच्या कल्याणासाठी जे कार्य केलेले आहे ते कधीही विसरता येण्यासारखे नाही. इतिहासकारांनी बाबासाहेबांचे आणि शाहू महाराजांची जी काही माहिती आहे ती दडवलेली आहे. हे यांचा गौरवशाली इतिहास दडवण्यात आलेला आहे आणि हा खरा इतिहास लोकांपर्यंत आणण्याचे महान कार्य आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून करत असतो. आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून Buddha डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सम्राट अशोक यांच्या विचारांचा प्रसार प्रसार करण्याचे काम करत असतो. तरी आमच्या चॅनल व्हिडिओज जास्तीत जास्त संख्येने बघून आमच्या बौद्ध धर्म प्रसार प्रचारात सहकार्य करा ही नम्र विनंती. नमो बुद्धाय. जय भीम, जय सम्राट अशोक.